नमस्कार, मी उषा, Usha's Food Mantraमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला नारळी पौर्णिमा विशेष खोबऱ्याची वडी बनवून दाखवणार आहे. माझी वडी वेगळ्या पद्धतीची आहे, त्यात वापरले इन्ग्रेडियंट पण वेगळे आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. छोटे छोटे ट्रिक सांगितले त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग तुम्हाला साहित्य दाखवते. हे बघा, त्यासाठी मी हे ओल्या नारळाचा चो घेतलेला आहे, 1.5 कप आहे, मेजरमेंटच्या कपाने 1.5 कप आहे. त्यासाठी साखर 1 कप घेतलेली आहे मी, तूप पाव कप घेतलेला आहे, दूध पाव कप घेतलेला आहे, फक्त टेस्टसाठी थोडंसं अगदी मीठ घेतलेलं आहे. आणि माझी बदाम फ्लेवरची दूध पावडर आहे, ही दूध पावडर 2 चमचे घेतले, 2 टीस्पून आहे. आणि पाव कप बेसन आहे, हे वेगळे इन्ग्रेडियंट म्हणजे माझं बेसन आहे. आणि जायफळ पूड आणि वेलची पूड ही घेतली आहे टेस्टसाठी. चला आपण आता कृती करायला सुरुवात करूया. हे बघा, आता एक गॅस गरम करून गॅसवर मी एक गॅस पेटून गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये हे बेसन घालून घेते मी. बेसन अगदी थोडंसं भाजून घ्यायचं, त्याचा कच्चापणा गेला पाहिजेत. थोडंसं बेसन भाजून घ्यायचं, तसंच भाजून घ्यायचं, तूप वगैरे काही घालायचं नाही यात. आता हे बेसन भाजले काढून घेऊया आपण. त्याच कढईमध्ये थोडं तूप टाकून, थोडं तूप टाकायचे 2-3 चमचे. आणि आता ते थोडं तूप गरम झाल्यानंतर त्याच्यात खोबरं किसलेलं आहे, ते खोबरं किसलेलं चांगलं भाजून घ्यायचं एक 2-3 मिनटं. ते खोबरं किसलेलं त्यात घालून एक 2-3 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. चांगलं व्यवस्थित असा त्याचा वास आला पाहिजे, खमंग असा वास येतो त्याचा. ते भाजून घ्यायचं थोडं असं वर खाली वर खाली करून तुपात, आणि त्याचं एक व्यवस्थित भाजलं पाहिजे ते, असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. ते बघा सगळं असं व्यवस्थित भाजून घेऊन ते बघा त्या खोबऱ्याचा आता ओलसरपणा आता कमी झालेला आहे. त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया आपण आता. आणि साखर चांगली अशी व्यवस्थित वर खाली वर खाली हलवून घ्यायची, मंद गॅसवर एकदम. गॅस अजिबात वाढवायचा नाही, अगदी मंद गॅसवर, नाही तर जरा थोडासा गॅस वाढला की लागू शकते खाली, म्हणून एकदम मंद गॅसवर हळूहळू अशी परतत राहायची नुसता. आता एक सण झालेला आहे, चांगलं भाजलेलं आहे ते. आता बेसन घालूया, भाजलेले बेसन आहे ते घालून घेऊया. आणि आता वर खाली करून सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आणि त्यात दूध घालूया. ते दूध सगळं असं व्यवस्थित हलवायचं, नुसतं असं एक सेकंदसुद्धा त्याच्यापासून दूर जायचं नाही, नुसतं असं हलवत राहायचं सारखं त्याला, मंद गॅसवर हलवत हलवत राहायचं. त्याचा कलर पण किती छान आलेला आहे बघा, असा एकदम मस्त, अशा ह्याची बर्फी अशी खव्याची बर्फीचं का वाटतो तो, मस्त किती दिसतोय बघा. आणि स्मेलसुद्धा ते छान येतो त्याचा, एकदम किचनमध्ये स्मेल दरवळतो त्याचा, एकदम मस्त वाटतंय ते आणि दिसायला पण एकदम सुंदर. आपण दूध पावडर टाकून घेतली.
माझ्याकडं बदामी फ्लेवरची दूध पावडर होती, त्याच्यामध्ये थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकायचं. मिठामुळं टेस्ट चांगली येते त्याला. गोड जरी पदार्थ असला तर थोडंसं मीठ टाकायचंच, त्याच्यामुळे टेस्ट चांगली येते त्याला. आता त्यात जायफळ पूड आणि वेलची पूड हे दोन्ही पण टाकून घेऊया. त्याचा स्मेल छान येतोय. आता सगळं वर खाली करून व्यवस्थित हलवायचं ते. हे बघा, आता हे चांगलं एकसंध झालेलं आहे. बघा, याचा थिकनेस किती छान आलेला आहे, कलर पण किती छान आला आहे त्याला. असं एकदम अशी खव्याची बर्फी अशी वाटते, मस्त एकदम वाटतं, किती सुंदर दिसतं बघा ते. आता असं ह्याचा गोळा करण्याचा एकदम गोळा झाला पाहिजेत. आणि कसा गोळा झाला ओळखायचा, ते कढईला सोडतं ते. जर बनलेलं तयार झालं असं कढईला सोडतं ते. आता एका ताटाला आपण तूप लावून घेऊया आणि त्या तुपावर ते अगदी व्यवस्थित असं ते पसरवूया. असं हळूच वतून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं पसरवायचं ते. असं लगेच हे असं घाई न करायचं, याला अजिबात हे करायचं नाही. किंवा ताटाला चांगलं असं वतून घेतलेलं होतं आणि एकदम लगेच घाई घाईनं ते पसरवायचं आणि एकदम असं स्मूथली असं कशांतरी असं चांगलं असं प्लेन करून घ्यायचं, एकदम पट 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 करून घ्यायचं, अजिबात वेळ घालवायचा त्याला, कारण का ते लगेच घट्ट होतं. त्यात साखर असल्यामुळं ते घट्ट लगेच होतं. लगेच असं पटकन ते असं हे करून घ्यायचं आणि जरा रूम टेम्परेचर ठेवायचं, फ्रीज वगैरे फ्रीजमध्ये ते ठेवायचं, रूम टेम्परेचरवर ठेवायचं. आता 10 मिनटं झाले, तर लगेच वड्या पाडून घेऊया. हे बघा, आता ह्याच्या वड्या पाडून घ्या. एकदम पण हे जास्त घट्ट झालेलं नाही, थोडंसं मऊ आहे तोपर्यंत वड्या पाडून घ्यायच्या, नंतर वड्या पाडता येत नाही त्याच्या घट्ट झाल्यानंतर एकदम. बघा कसं त्या वड्या मस्त निघतायत, अशा छान वड्या अशा एकदम, आणि व्यवस्थित असं हे करून करून वड्या पाडायच्या त्या, अशा मग छान पडतात त्या.
हे बघा, आजची माझी खोबऱ्याची वडी कशी छान झालेली आहे, कशी मस्त दिसते बघा खोबऱ्याची वडी वरून अशी, आणि त्याला कलर किती छान आलाय बघा, अशी शायनिंग देते. तूप जरा जास्ती घातल्यामुळे शायनिंग देते, असे एकदम खव्याच्या बर्फीवाणी वाटते. काय दिसते बघ, दिसायला पण मस्त दिसते, अशी क्रिंची क्रिस्पी टेक्स्चर किती छान आलं याला. हे बघा, तुम्हाला मी हे करून दाखवते कशी मस्त झाली आहे बघा. वरून अशी रस एकदम अशी आत हे झाली आहे बघा, अशी मऊ मऊ झाली. किती वयस्कर असेल त्यांना पण खाता येईल अशी मऊ मऊ छान झालेली आहे. ह्या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशा मस्त मस्त रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद. Bye bye.